हॅलो फ्रेंड्स, TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 11:30, जवळजवळ 11:45 होत आलेत. आणि आत्ता आम्ही चाललो आहे ओवीच्या माऊकडे, कारण तिचा आहे birthday आणि आम्ही तिला सरप्राईज देणार आहोत. तिला माहीत नाही की आम्ही येणार आहोत आणि आम्हाला रात्री 12 वाजता तिला विश करायचं आहे. सो हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा, म्हणजे कारण मी आता तिला सरप्राईज देणार आहे. सो तिचे काय एक्सप्रेशन असतील, ती कशी सरप्राईज होते, हे सगळं मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर फ्रेंड्स बघा, इथे पूर्ण रस्ता रिकामा आहे, नाहीतर या रस्त्याला खूप ट्रॅफिक असतं, पण आपण आता लेट नाईट जातोय, सो पूर्ण रस्ता रिकामा आहे आणि म्हणूनच आम्ही अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये इथे पोहोचलेलो आहोत. तर आम्ही आता तिच्या घराच्या जवळजवळ आलोच आहोत. ही आहे चिखली कमान आणि जस्ट इथून आता 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर तिचं घर आहे. आणि मला असं वाटतं आहे आता की आम्ही खूप लवकर घरातून निघलो, कारण तिचं घर अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर आहे. 15 ते 20 मिनिट खूप झाले आणि आम्ही जवळजवळ अर्धा तास आधी निघलो. सो आता आम्ही तिच्या सोसायटी खालीच थोडा वेळ वेट करणार आहोत आणि जस्ट 12ला 5 वगैरे कमी असताना आम्ही डिरेक्टली जाणार आहोत. चलो मग.
सो गया ये जहां, सो गया आसमां, सो गई है सारी मंजिलें, और सारी मंजिलें, सो गया है रास्ता, सो गया.
तर आम्ही काही वेळ इथे गाडीमध्येच थोडा टाईम स्पेंड केला आणि आता झालेत 11:52. आम्ही आता जातोय वरती. आणि बघा इकडे, इथे देखील गणपती बाप्पाच्या आगमनाची किती सुंदर अशी तयारी केली आहे. मग आम्ही इकडे एंट्री केली. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday, happy birthday. तर तिच्यासाठी खूपच अनएक्सपेक्टेड होतं आमचं असं लेट नाईट येणं आणि ते तिच्या एक्सप्रेशनवरून तुम्हाला समजलंच असेल. आणि हा जो केक आहे तो माझ्या दीदीसाठी माझ्याकडून आहे, तर तिच्या दाजीकडून तिला हा छोटासा टॅटू केक सोबत फ्री आहे.
सॉरी, प्रॉप्स.
आधी तुम्ही बघून घ्या सगळेजण आणि आता तू बघशील. आणि हे एकदम तिला रिलेट करतो बरं का.
खरंय खरंय खरंय.
आळशी आहे मी.
चल, आपण हॅपी बर्थडे करूया. अच्छा, हॅपी बर्थडे.
ती म्हणत होते, काय घ्यायचं म्हणत होता?
मी
ऐका ना, माझी सांगा ना. हं? सांगा की आता.
मी काहीच नाही म्हणलं. जे काही तू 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 म्हणत होतीस.
तुम्हीच म्हटला. नाही नाही, तुम्ही हळूच म्हणला, हसला सुद्धा.
मी Birthday to you, happy birthday to you, happy birthday.
May God bless you. Happy birthday to you. तर birthday म्हणलं की बऱ्याच जणांना असं वाटतं की आपल्या आयुष्यातील एक वर्ष कमी झालं, पण मला असं वाटतं की या गोष्टीला आपण निगेटिव्हली न घेता आपण त्याला पॉझिटिव्ह वेने घेतलं पाहिजे, हो की नाही? आता जरा बघा ना तुम्हीच विचार करून, आपल्याला ना अजून एक नवीन वर्ष भेटतंय नव्याने जगण्यासाठी, तसेच नवीन स्वप्न पूर्ण करण्यासाठी, हो की नाही? सो बर्थडे हा आपला Countdown नसून ती एक Opportunity आहे, देवाने, युनिव्हर्सने आपल्याला दिलेले एक बेस्ट व्हर्जन जगण्यासाठी. सो सगळ्यांनी ही जी काही निगेटिव्हिटी आहे ती सगळी सोडून प्रत्येकाने आपला बर्थडे मस्त असा सेलिब्रेट केला पाहिजे आणि हे माझं वैयक्तिक मत आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? बरं असो. तर बघा इकडे ओवीने तिच्या माऊला मस्त की स्वतःच्या हाताने केक देखील भरवला व अशा प्रकारे आमचं सेलिब्रेशन देखील झालंय.
हुलिया ऊपर करो आपका हुलिया. कसली सुंदर आहे ग माझी चिमणी.
नाही सुंदर, नाही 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 सुंदर.
हा नाही बघितलं नाही.
तुझी जुट्टी कुठे आहे सोना? तुझी जुट्टी दाखवला माऊला.
Happy birthday to me.
हं? असं वाटेल माऊचा नाही, ओवीचाच बर्थडे. ओवीचा लुक बघून असं वाटेल ओवीचाच birthday. Happy birthday once again.
Thank you, thank you so much.
दरवाजा उघडला ना.
दरवाजा बाहेर पाहिजे तुला.
अगं ओवी, 1 वाजली रात्रीची, 12, 8 9 नाहीच वाजले.
शोना, ए शोना, नो शोना नो. तुझं पैंजण छुन छुन निसती तू उचल गल्ली तुमची सगळी.
काय काय?
मुली आली माझी.
तर मस्त असं बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे व आम्ही आता जातोय घरी. चला तर मग हा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
तिला नाही का शूज?